हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी बनवते भाकरी बनवणार आहे आणि डाळीची आमटी. आता संचित काय डाळीची आमटी खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी वरण बनवते. तर डाळीमध्ये मी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ दोन्ही डाळी मिक्स वापरत असते मी, म्हणजे कसं आमटी छान होते. तर थोडी म्हणजे थोडी म्हणजे निम्मी मुगाची डाळ घ्यायची आणि निम्मी तुरीची डाळ घ्यायची. आता माझ्याजवळ भरणीमध्ये मी काय काय सामान ठेवले आहे बाकीचं आणि त्यामुळे आता एखादी भरणी शिल्लकच नाही, त्यामुळे मी जी तुरीची डाळ आहे तिला तसंच ठेवली. आणि इथं संचितला लागले बघा गॅदरिंगचं वेड. कॅमेरा चालू केला, कॅमेरा चालू असो नसो त्याची ती दिवसभर चालूच असतं, काहीतरी डान्सची प्रॅक्टिस करायची. तर जवळपास तुम्हाला आता जेवढे मी व्हिडिओ आता ह्या गेल्या 2-3 दिवसापूर्वीचे टाकते किंवा आता इथून पुढे जे टाकते त्याच्यामध्ये तुम्हाला संचित डान्स करताना दिसेलच. आणि स्वतःच गाणं म्हणतो आणि स्वतःच डान्स करत असतो. आणि मी किती तर म्हणलं ना संचित आता जा बाहेर, तर नाही जातो, त्याचं त्याचं स्वतःचंच खरं करतो. डान्स करून करून अगदी त्याची गाणीसुद्धा पाठ झालेत. आणि गेल्या तुम्हाला 2-3 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डान्स पण दाखवला होता त्याचा. आणि आता पण चालला आहे डान्स. आणि मी पण म्हणत असते करतोय तर तेवढीच प्रॅक्टिस पण होते. आणि स्वतः सांगतोय डान्समध्ये सगळ्यात पुढं मला उभा केले आणि माझ्या मागं बाकीची सगळी मुलं असतात. आणि मला म्हणत होता तू पण कर डान्स आणि मला उचलून घे उचलून घे हे म्हणण्यावर जास्त त्याचा भर असतो. आणि त्यामुळं उचलून घेतलं त्याला. त्याला कसं कॅमेऱ्यामध्ये असं फुल दिसायला आवडतं आणि तो म्हणत होता मी काय एवढा व्यवस्थित दिसत नाही, मला उचलून घे. आणि मी टिकली लावली, गंध लावलं की त्याला काय प्रॉब्लेम असतो काय माहिती. टिकली गंध लावली की लगेचच पुसून काढत असतो, टिकली लावली की काढणार आणि गंध लावले की पुसत असतो. तर त्याला म्हणत होते मी चल आता बाहेर किचनच्या, मला स्वयंपाक करायचा आहे, पण तो काय ऐकत नाही. मी बाहेर त्याला घालवून आले होते किचनच्या, तरी पण तो आला आतमध्ये आणि काय करते काय बघतच असतो. आता कुकर लावला आहे तोपर्यंतच भाकरी बनवून घेते. भाकरीमध्ये बनवते मी बाजरीच्या भाकरी. तसं पण भाकरी करायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होत्यात भाकरी. त्यामुळे आता म्हणलं तसं मी भाजी वगैरे बनवून झाली का मग भाकरी बनवत असते. पण आता तर मी असं काही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला बसले का संचितचं काही चालूच असतं, म्हणजे संचित मला कुठं मोकळा सोडतच नाही. आता मी चालू होतं व्हिडिओला एडिट वगैरे करायचं काम, तर लगेच काहीतरी पाडलं, आवाज धाड धूड खुडखुड चालूच असतो. तरी मी त्याला सांगत असते थोडं शांत बसत जा, तरी तो काय ऐकत नाही आणि त्याचं असतं चालूच. त्यामुळं थोडंसं असा आवाज जरी आला तर <laughs> थोडंसं दुर्लक्ष करा. आणि आता चाललेत भाकरीची तयारी आणि इथं बघू शकता चालूच आहे का साहेबांचा विषय पण चालू आहे, साहेब समोर पण दिसतेत, चालू आहे डान्स वगैरे करायचं. जोपर्यंत आता गॅदरिंग होत नाही तोपर्यंत काय डान्सचं खूळ डोक्यातून संचितच्या जाणार नाही. तर रोज रोज स्कूलमध्ये पण तेच, घरी आल्यानंतर पण चांगली गाणी पण माहीत झालेत. यूट्यूब ऑन करत असतो आणि त्याच्यामध्ये गाणं स्वतः असं कसं स्वतःच गाणं सर्च करणार, लावणार आणि स्वतः डान्स करत बसणार. आता इथं दोनच भाकरी करायच्या होत्या, बाजरीचं पीठ आहे तर त्याला छान व्यवस्थित आता मळून घेतलं आणि त्या पटकन भाकरी बनवून घ्यायच्या. पीठ बारीक दळून दिले खूप जास्त, त्यामुळं चाळायची वगैरे काही गरज नाही, चाळ त्याच्यामध्ये कसलाच नाही. आणि होतं कसं बारीक पीठ खूप दळून दिलं का भाकरी पण करपतात पटकन.
आणि आता थापून घ्यायच्या. आणि कुकरचा गॅस अजून चालूच आहे, कमी गॅसवर ठेवलं आहे मी. आणि डाळ शिजायला तसं पण काही जास्त वेळ लागत नाही. कुकरला एक दोन शिट्ट्या काढल्या की डाळ पटकन शिजते. आणि आता भाकरी झाले तयार करून. पीठ बारीक जास्त दळून दिलं की होतं कसं, थापताना पण व्यवस्थित थापता येत नाही आणि वरून पण पीठ जास्त लावायला लागते, तेव्हाच ते गोल गोल फिरते. आणि त्यामुळं जरा बाहेरून पीठ कसं बाहेरून जरा जास्त लागलं की मग हे पण होते, कलर पण त्याचा चेंज होतो, लाल दिसते नंतर. पण बाजरी आहे तर चवीची आहे. बाजरीच्या भाकरी खरंच खूप छान लागतात आणि थंडीमध्ये बाजरी चवीला लागते भाकरी वगैरे. तेच भाकरी नंतर खाल्ल्या की त्या एवढ्या काही बाजरीच्या भाकरी छान लागत नाहीत. आणि बघू शकता होतं कसं, वरती पीठ होतं आणि ते पीठ असं लाल झाले आणि कलर थोडा चेंज झाला आहे. आणि आता बारीक पण दळून दिल्यामुळं थोडीशी करपते पण भाकरी, पण भाकरी खूप छान होतात आणि टमटमीत अगदी फुगते भाकरी, तुम्ही बघू शकता. तर कोणी तर मला कमेंट पण केली होती की तुला भाकरी काय येत नाहीत करायला, भाकरी दोन्ही हातानं थापायची असते, मी एकाच हाताने भाकरी थापते. तर हो, भाकरी दोन हाताने थापायची असते खरं, पण आता मला सवयच आहे एका हाताने भाकरी थापायची. मी दुसऱ्या हाताचा कसलाच वापर करत नाही. पीठ मळताना पण जास्त करून एकाच हाताने पीठ मळत असते आणि भाकरी पण एकाच हाताने थापते. दोन हाताने मला जमतच नाही, कारण सुरुवातीपासूनच मी एकाच हाताने भाकरी करते त्यामुळं. तर इथं दुसरी पण भाकरी झाले बनवून आणि एकदम छान दोन्ही पण भाकरी छान फुगलेत. आणि आता लसूण बारीक करून सोलून घेते आणि बारीक पण करायचं आहे. तर त्या पेल्यामध्ये थोडंसं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचं थोडंसं म्हणजे हे बारीक केलेलं. आणि मला असं वाटत होतं की थोडं कमीच आहे, त्यामुळे मी थोडा लसूण त्याच्यामध्ये टाकून ते आता मसाला थोडा वाढवते आणि बारीक करून घेते. आणि लगेचच मग आता फोडणी द्यायची. आणि माझी फेवरेट लोखंडाची कढई, त्या लोखंडाच्या कढईमध्ये आता फोडणी देते. तर संचेसाठी मी आता वरण बनवते. आणि वरण बनवते म्हणजे आता हा तडका दिला की हाच तडका आता तुम्हाला वाटीत साईडला दिसत असेल टोपामध्ये, त्याच्यामध्ये मी जी शिजवलेली डाळ आहे ती डाळ काढून ठेवली. आता जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकायचा, जे आता लसूण खोबरं ते बारीक केलं होतं ते टाकायचं, हळद टाकायची आणि कोथिंबीर टाकणार. आणि कोथिंबीर टाकून झाली का जे आता मी साईडला संचीसाठी डाळ काढून ठेवली त्याच्यामध्ये ते डाळ ह्याचा तडका थोडा टाकायचा. एकदम भारी लागतं, खूप छान लागतं. त्यामुळे मी कधी पण आमच्यासाठी आमटी बनवायला लागले का संचीसाठी मी असंच वरण काढत असते आणि एकदम टेस्टी लागतं आणि जास्त पातळ पण नाही, एकदम डाळ तडका म्हणतो की आपण, तर तसंच आहे. टेस्ट पण एकदम भारी लागते. एकदा तुम्ही पण ट्राय करू शकता. लहान मुलांसाठी राहिलं पण स्वतःसाठी तर करून बघू शकता. नंतर मी त्याच्यामध्ये चटणी टाकली आणि जी शिजवलेली डाळ आहे ती टाकली. आता डाळ शिजवताना मी मीठ टाकलं नव्हतं, मीठ पण नव्हतं टाकलं आणि हळद पण नव्हती घातली, त्यामुळे आता वरून आता मीठ पण टाकायचं आणि हळद पण टाकली मी. नाहीतर ज्यावेळेस मी कुकरमध्ये डाळ शिजवताना हळद वगैरे वापरली का मी फोडणीत जास्त हळद वापरत नसते. आणि इथं बघू शकता एकदम सिंपल आपली अशी डाळ तयार झाली. खूप भारी लागतं. लोखंडाच्या कढईमधल्या कोणत्या पण भाज्या चवीला लागतात. आता डाळ बनवून झाली, एका साईडला गॅस आहे तर गॅस थोडा पुढं वढत असते मी, नंतर त्याला मागं सारून ठेवायचा. आता जे काही कट्ट्यावर पसारा पडला आहे तो पसारा सगळा नीट व्यवस्थित ठेवून घ्यायचा. आणि बाकीचं जे काही किचनमधली जी कामं आहेत ते कामं करून घ्यायची. संचितचं बाहेर चाललं आहे, अजून होमवर्क वगैरे राहिला आहे. संचित काय करतोय, स्कूलचं टाईम थोडं लेट झालं आहे, गॅदरिंगमुळं थोडं लेट सोडतात आणि स्कूलमधून आल्या आल्या लगेचच होमवर्क करायला नको म्हणतो. आलं की खेळत बसतो, मोबाईलमध्ये बघत बसतो, काहीतरी त्याचं चालू असतं. त्यामुळं दुपारचं जेवण करतो, काहीतरी मोबाईलमध्ये बघत वगैरे बसतो. नंतर संध्याकाळी पण 4, 4:30, 5 वाजता म्हटलं ना चल थोडंसं होमवर्क करत बस, तर त्यावेळेस पण बसत नाही होमवर्क करत. आणि मग त्यामुळं संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यावर सगळं माझं किचन कट्टा आवरून झाल्यानंतर, भांडे वगैरे घासून झाल्यानंतर मग होमवर्क करायला बसवत असते. होमवर्क झाला की मग डायरेक्ट झोपायचं. तर तुम्हाला मी सांगितलं होतं माझा मसाले डब्बा खूप जास्त घाण झाला आहे, तर शेवटी त्याला मी आज घासून घेतलाच, घासून घेतला आहे. आता वाट्या आहे तर पुसून ठेवायला लागले मी. आता पुसून लगेचच भरणार नाही, त्याच्यामध्ये पुसणार आणि अजून अशाच ठेवायच्या रात्रभर. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि हळद आहे तर ठेवायची. आता हे वाट्या तशा मी डब्यामध्ये ठेवलेत, झाकण वगैरे लावायचं आणि तसंच ठेवायचं. जे काय पाणी वगैरे राहिलेलं असेल अजून थोडंफार तर ते उद्या सकाळपर्यंत नीट व्यवस्थित सगळं सुकते आणि नंतर मग त्याच्यामध्ये जिरे वगैरे ठेवायचं. आता मी काय मसाले डब्यामध्ये जास्त ठेवत नाही, जिरे असतात, जिरे मोहरी एवढंच असतं आणि हळद, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही मी ठेवत नाही. बाकीचे जे काही खडे मसाले आहेत ते तर त्याच्यासाठी एक सेपरेट मसाले डबा आहे, मी त्याच्यामध्ये ते बाकीचे ठेवत असते. ते म्हणजे सेपरेट माझा खास करून बिर्याणीचाच आहे, त्याच्यामध्ये मोठी इलायची, छोटी इलायची, स्टार फूल, नंतर दालचिनी, लवंग, मिरी हे छोटा मसाले डब्बा आहेत, तर ते खास त्याच्यासाठीच केला आहे मी. आणि त्याच्यातलं काय लागलं तर मग तसं घेत असते मी. आता गॅसवर, कमी गॅसवर एका साईडला उकळी ठेवले. तसं पण काय आता उकळी काढायची गरज नाही, कसं डाळ शिजवली की काय जास्त त्याला उकळी काढायची गरज नाही. तरी पण मी चटणी वगैरे टाकली, एक 5 मिनटं ठेवत असते गॅस चालू आणि नंतर मग गॅस बंद करायचा आणि एकदम सिंपल अशी आपली डाळ तयार होते. आता भांडी घासून घेते मी. आणि झालं काय, मोबाईलमध्ये जास्त बॅकअप वगैरे झाला की व्हिडिओ जास्त असले का मोबाईलचा ऑटोमॅटिकच माझा व्हिडिओ आहे तर बंद होतो. त्यामुळे इथं मी कट्टा वगैरे पुसलेलं सगळं दाखवलं होतं, पण कधी कॅमेरा माझा बंद झाला ते मलाच माहिती झालं नाही. त्यामुळे मी भांडी घासून घेतली, कट्टा पुसून घेतला, नंतर गॅस वगैरे पुसून घेतला. आणि इथं जवळून तुम्ही बघू शकता संचितसाठी बनवलेला डाळ तडका आणि इथं आमच्यासाठी आमटी. लोखंडाच्या कढईमध्ये बनवली ना थोडा कलर चेंज होतो, पण चवीला लागतं, त्यामुळे दिसायला इतकं खास दिसत नाही, पण टेस्ट आहे तर छान येते. त्यामुळे मी जास्त करून भाज्या लोखंडाच्या कढईमध्येच बनवत असते. आणि इथं मेथीची भाजी आहे दुपारी बनवलेली ती, आणि नंतर भाकरी, तर भाकरी दोनच बनवलेत. आणि इथं जे मसाल्याची वाटी आहे तर त्याच्यामध्ये जिरे वगैरे थोडंफार राहिलं होतं तर ते. आणि इथं बघू शकता भांडी वगैरे सगळी घासून कट्टा वगैरे पुसून घेतला. आता संचितला जेवण चारून घेते आणि संचितचं जेवण झालं की मी पण जेवण करून घेते. चला तर तुम्ही सगळे पण या जेवण करायला.
चला तर आमचं जेवण वगैरे झालं. जेवण झालं की संचितचा राहिला होता होमवर्क, होमवर्क करून घेतला, कट्टा आवरला, भांडी वगैरे घासून घेतली. आता संचितचं काय चाललंय मोबाईलमध्ये बघायचं. आणि आता उद्यापासून झालं रुटीन चालू. एक दिवस सुट्टी, सुट्टीचं कसं संडे म्हणलं की जरा निवांत असतं, लेट उठायचं वगैरे. आणि आता झोपावं पण लागते लवकर, सकाळी लवकर उठावं लागतं म्हणून. तर इथं संचितचे सगळे बुक्स आहेत, रिव्हिजन पण चाललंय आता संचितचं थोडंसं. असं व्हायला नको की पुढचं पाठ आणि मागचं सपाट, त्यामुळं जे काय आहे तर मागचं कसं संचितचे असं बुक 7 बुक आहेत ना, त्यामुळं असं 1 नंबरचं, 2, 3, आता त्याचं 5 नंबरचं चालू आहे आणि 5 6 नंबरचं चालू आहे आता त्याचं. त्यामुळे हे जे अगोदरचे बुक आहेत त्या सगळ्यांची प्रॅक्टिस आता मी घ्यायला लागले त्याच्याकडून. आता नंतर कसं परीक्षेला सगळं आता ह्याच्यातलंच येणार सगळं मिळून, त्यामुळे थोडी थोडी सराव करायचं. तो काय एवढा बसत नाही, त्यामुळे एक एक बुक एक रोज एक घेते मी. आता हे एक आहे तर ह्याला एक दिवस घ्यायचं, नंतर 2 नंबरचं उद्या घ्यायचं, असं चालू आहे. सगळेच काढून ठेवलेत आपलं, त्याला खेळत खेळत सगळं घेत असते मी. बॉल वगैरे काय तर खेळायचं आणि ह्यातले रिव्हिजन आहे तर करून घेत असते. चला तर मग बाय. आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय, गुड नाईट.